नमस्कार मित्रांनो, Suvidha Kendra या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश कोटकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहे. त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. कागदपत्र, वय, पात्रता तसेच इतर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली असून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले असून त्यासंबंधी अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देण्यात आलेली आहे. त्याची link खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली असून तुम्ही त्यावरती क्लिक करून अर्ज कसा करायचा याची माहिती तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, अर्ज सादर करण्याची सुरुवात एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झालेली आहे. तसेच अर्ज सादर करण्याची शेवटची दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला परीक्षा शुल्क सामान्य वर्गासाठी साडेचारशे तसंच इतर वर्गासाठी इतर मागास वर्गासाठी साडेतीनशे रुपये ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्हाला पात्रता ही इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वय वयोमर्यादा तुमची सामान्य प्रवर्गासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष तसेच मागास प्रवर्गासाठी अठरा ते तेहतीस वर्ष ठेवण्यात आलेले आहे. इथे माजी सैनिक, क्रीडा, महिला व इतर विशेष प्रवर्गांना शासन निर्णयाप्रमाणे सवलत देण्यात आलेली आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात भरती न झाल्यामुळे काही उमेदवारांना अतिरिक्त वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. त्याचा जी आर शासन निर्णय दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही जाऊन ती माहिती बघू शकता. निवड प्रक्रियेमध्ये तुम्ही लेखी परीक्षा आणि शारीरिक चाचणी तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तसेच कागदपत्र पडताळणी तसंच वैद्यकीय तपासणी करणंही गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेतनमान हे तुम्हाला पोलीस शिपाई पदासाठी वेतनमान एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये दरमहा असणार आहे. यासोबतच भत्ते, घरभाडे, प्रवास भत्ता, आरोग्य सुविधा इत्यादी लाभ तुम्हाला मिळणार आहे. महाराष्ट्रात पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अभ्यासक्रम हे एकूण गुण तुम्हाला शंभर असून तुम्हाला कालावधी नव्वद मिनिटाचा हा देण्यात आले आहे. जे प्रश्न आहे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह म्हणजे एम सी क्यू रिकामी जागा तुम्हाला इथे भरायची आहे. यामध्ये तुम्हाला पात्रता शारीरिक चाचणी उत्तीर्ण झाल्यानंतर लेखी परीक्षेस पात्रता मिळणार आहे. अभ्यासक्रम व गुणवाटप. आता अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला इथे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, महाराष्ट्र व, व भारताचा इतिहास, त्यामध्ये भूगोल, संविधान, विज्ञान, पर्यावरण, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी यासाठी पंचवीस मार्क, तसेच बुद्धिमत्ता चाचणीसाठी यामध्ये तुम्ही तर्कशास्त्रीय प्रश्न, श्रेणी, कोडी, साम्य विवाद, भिन्न साम्य भिन्नता, गणितीय तर्क यासाठी पंचवीस मार्क ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर गणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, नफा तोटा, व्याज, प्रमाण प्रमाण भाग, वेळ, वेग, अंतर यासाठी अशा प्रकारचे प्रश्न असून यासाठी तुम्हाला पंचवीस मार्काचा मध्ये विचारण्यात येणार आहे.
नंतर तुम्हाला मराठी भाषा व्याकरण, त्यामध्ये तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, वाचन समज, वाक्य रचना यासाठी पंचवीस गुण देण्यात आलेले आहेत. शारीरिक चाचणी फिजिकल टेस्टसाठी तुम्हाला पन्नास गुण इथे ठेवण्यात आलेले आहे. लेखी परीक्षेपूर्वी शारीरिक चाचणी फिजिकल एफिशियन्सी टेस्ट तुमची घेतली जाणार आहे. उमेदवार क्रीडा प्रकार यामध्ये तुम्हाला धावणे, गोळाफेक असे ते तुम्हाला देण्यात आलेले असून ते त्याचे वजन येतोय साडेसात सात पॉईंट सहा सव्वीस किलोग्रॅमचा तुम्हाला गोळाफेक, तसेच महिलांसाठी चार किलोग्रॅमचा गोळाफेक ठेवण्यात आला आहे. त्याचे मार्कही तुम्हाला इथे बघू शकता. त्यासाठी पंधरा पंधरा मार्क तसेच धावण्यासाठी वीस मार्क ठेवण्यात आलेले आहे. आता अंतिम गुणांकन, हे अंतिम गुणांकन शारीरिक चाचणीसाठी पन्नास गुण, लेखी परीक्षेसाठी शंभर गुण तसेच एकूण दीडशे गुणांवर आधारित निवड प्रक्रिया होणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.